सुरुवातीला मी उस्मानाबादी आणि बोरपासून सुरुवात केली होती. नंतर मग हळूहळू चेंजेस करत करत आता बिटल, सोजत, शिरोई या राजस्थानी जाती पण आणायला लागलो. सुरुवातीला कसं आहे, कुठल्या व्यवसायात नवीन असताना तुमचं ओळख होतो वर मार्केटमध्ये नाव होतो, थोड्याशा अडचणी येतातच. थोडं मार्केटिंगवर जर शेतकऱ्यांनी प्रॉपर लक्ष दिलं तर जास्त अडचण यायचं काही काम नाही. जे नवीन शेतकरी शेळी पालन व्यवसाय करू इच्छितात त्या शेतकऱ्यांसाठी नक्की सांगेल की जे फार्म तुम्ही बघायला जात आहेत, समजा ते चालू रन फार्म आहेत जे 100 शेळ्यांचे, 500 शेळ्यांचे, हे तर तुम्ही नक्कीच बघा. परंतु तुम्ही 5, 50, 10, 20 शेळ्यांचे जे फार्म आहे हे पण बघा. बरेचसे शेतकरी 10 शेळ्यांपासून 500 शेळ्यांपर्यंत गेलेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी साईनाथ डांगे आपलं शेती संकल्प या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे शेळी पालनाच्या शेडला भेट देण्यासाठी. सर आपल्या सोबत आहे आणि इथं जवळपास सोजत, बिटल आणि बोर जातीच्या शेळ्यांचं संगोपन केलं जातं. पूर्ण अर्धबंदिस्त पद्धतीने पालन केलं जातं. आणि मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की शेळी पालन खरंच परवडतं का आणि शेळी पालन परवडतं तर कशा प्रकारे केलं पाहिजे आणि यांचं चारा व्यवस्थापन आणि यांच्या अनुभव या व्यवसायाविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम शेतकरी बांधवांना आपला संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव बाळासाहेब गोपीनाथ घुले, उर्फ मला काका घुले म्हणून ओळखतात परिसरामध्ये. माझं गाव चंद्रापूर आणि लोणी प्रवरा आहे, तिथून एक 4 किलोमीटरच्या अंतरावर माझा फार्म आहे. फार्मचं नाव ऋग्वेद ॲग्रो. तर त्याच्यामध्ये माझा goat farm, sericulture, cow farm असे विविध प्रकारचे जे फार्ममध्ये ॲक्टिव्हिटी आहेत ते मी करतो. आणि आता माझ्या सध्या गोठ्यामध्ये सोजत जातीच्या एक 30-35 शेळ्या आहेत, त्याबरोबर बिटल जातीच्या आणि बोर जातीच्याही शेळ्या आहेत.
सर, आता तुम्ही हा व्यवसाय कधीपासून करताय?
मी साधारण 2014ला शेड चालू केलं होतं. त्यानंतर 14-15 मध्ये मी गोट आणायला सुरुवात केली. तर सुरुवातीला मी उस्मानाबादी आणि बोरपासून सुरुवात केली होती. नंतर मग हळूहळू चेंजेस करत करत आता बिटल, सोजत, शिरोई या राजस्थानी जाती पण आणायला लागलो.
आता सध्या किती शेळ्या टोटल अख्ख्या?
आता माझ्या 50-55 आहेत लहान मोठे.
आता आपण हे शेड उभारले तर यासाठी तुम्हाला किती खर्च आला?
आता त्यावेळी मला 12 लाख रुपये खर्च आला होता. त्याच्यामध्ये गायांचं वेगळं आणि शेळ्यांचं वेगळं असं दोन्ही एकत्र बनवलं होतं मी. हे 100 बाय 100चं आहे, म्हणजे ओपन स्पेस गायांसाठी 20 फूट आहे आणि शेळ्यांसाठी पण 20 फूट आहे. आणि शेड जे आहे आता ते 60 बाय 100चं आहे.
गावरान शेळीची निवड न करता इतर बाहेरच्या जाती निवडण्यामागचं कारण काय?
तर आपल्या गावरान शेळ्यांमध्ये काय होतं की जे आता समजा जे लोक बाहेर घेऊन फिरतात शेळ्यांना, ते लोक गावरान शेळ्या पाळतात आणि ते त्यांना 5,000, 7,000, 8,000 अशा प्रमाणे बोकड विकले तरी त्यांना परवडतं. कारण बंदिस्तामध्ये काय होतं की आपलं शेळी पालनावरचा खर्च जास्त वाढून जातो आणि तो खर्च काढण्यासाठी आपण हे देशी व्हरायटी किंवा आपल्या इथले लोकल व्हरायटी पाळून तो निघत नाही.
हो.
त्यासाठी आपण जे राजस्थानी किंवा आफ्रिकन बोर या व्हरायटी पाळतो, तर ह्या व्हरायटी ज्या आहे उंच, लांब, वजनदार, वेट गेन पटकन घेतात, त्यामुळे या विक्रीसाठी परवडतात. त्यांची विक्री आपण बकरीदला करू शकतो. ते मोठे बोकड तयार होतात, समजा एक 70 किलो, 80 किलो, 100 किलो, तर बोरचे 150 150, 200 200 किलो पर्यंत पण बोकड तयार होतात. तर ते बोकडांची विक्री मग त्या पटीमध्ये होते, त्या पटीची किंमत भेटते त्यांना. आणि जे आपले देशी इथले लोकल वाण आहेत हे यांचे बोकड त्या पटीत तयार होत नाही, त्यामुळे ते बंदिस्त शेळीसाठी आपले लोकल व्हरायटी परवडू शकत नाही बस.
तर मग आता तुम्ही सध्या कटिंगसाठी विकतात की ब्रीडिंगसाठी विकतात?
नाही, आता सध्या मी ब्रिडिंग आणि बकरी हे दोनच आहे. कटिंगला कोणतं फारच एखादं जे वाढ खुटलेली वाटते आपल्याला किंवा त्याची वाढ आपल्याला जशी पाहिजे तशी भेटत नाही, त्यावेळेस ते मग इथं लोकलला विकायचं खाटकाला.
ते रोग येऊ नये म्हणून काय उपाययोजना करता तुम्ही?
त्याचे जे लसी असतात ना, प्रॉपर टायमिंगला लसीकरण होणं गरजेचं आहे. लसीकरण करण्याच्या अगोदर तुम्ही डिवर्मिंग करणं गरजेचं आहे. डिवर्मिंग केल्यानंतर 8-10 दिवसांनी, 15 दिवसांनी तुम्ही लसीकरण केलं पाहिजे. त्यावेळेस ते जे लस शरीरामध्ये जाते ती पूर्णपणे ऍक्टिव्ह होते आणि ते त्या रोगाशी लढण्यासाठी जनावरांमध्ये ताकद तयार होते.
तर आता हे आपलं फार्मचं सर्व नियोजन तुम्हीच पाहता का?
हा, मी बघतो आणि लेबर आहेत बाकीचे.
तर आता सर तुम्ही यांना चाऱ्यामध्ये काय काय देताय?
आता चाऱ्यामध्ये हिरव्यामध्ये आपल्याकडे घास आहे, याचा मुरघास आहे आपला मक्याचा आणि गिन्नी, आणि सुक्या चाऱ्यामध्ये सोयाबीनचा भुसा, सीझनला हरभऱ्याचा भुसा, वेगवेगळ्या टाईपचे भुसे वर्षातून स्टोरेज करून ठेवायचे.
करून ठेवता, स्टोअर करून. त्यांचं खुराकाचं नियोजन कशा प्रकारे करता?
खुराकाचा आता सध्या मका चालू आहे, त्यांना मकाचे दाणे ते सकाळी तुम्ही प्रत्येक जनावराला साधारण 100 ग्रॅमच्या आसपास जाईल अशा पद्धतीने टाकायचं, लहान मोठे बघून.
तुम्ही खाली कोबा केलेला आहे, तर मग या कोब्यामुळे शेळ्यांना कुठल्या प्रकारचे काही अडचण येते का?
नाही, कोबा करण्यापेक्षा आहे ना, आता नवीन शेतकऱ्यांना सांगेन मी की जी आपली वीट असते ना, खंगार वीट, ती वीट व्यवस्थित आथरून त्याच्यामध्ये दोन विटांमध्ये अर्धा इंच 1 इंचाचा गॅप ठेवायचा आणि तो कच्च्या सिमेंटनी भरून घ्यायचा.
हा.
पावसाळ्यात अडचण काय येते, शेळीने थोडी जरी लघवी केली तर कोब्यावर जास्त मोठं ओलं दिसतं आणि जे विटा असतात ते विटा ऑब्झर्व करून घेतात, तिने जास्त मोठं ओलं दिसत नाही.
म्हणजे सुकत नाही बा.
जिथं समजा ते शेळीनं हे केलं तिथंच ते जिरून जात. असं
मित्रांनो, ही लक्षात घेण्यासारखी बाब आहे.
मुरुममध्ये ना पिसवा, व्हपा यांचा जास्त त्रास होतो आपल्याला. जर तुम्ही विटाचा किंवा कोबा केला ना तर ह्या दोन गोष्टीपासून शेळ्यांचा बचाव करता येतो. आणि मुरमामध्ये काय होतं की ते लपून बसतात, आपण शेळ्यांवरच जरी डिवर्मिंग केलं तरी ते मुरमातून परत त्यांच्या शरीरावर येऊन बसतात. त्याच्यासाठी आपण ते पूर्ण शेड काहीतरी असं कोबा किंवा मग विटाचं केलेलंच पाहिजे.
तुम्ही इथं कोणत्या जातीचं शेळ्या ठेवलेलं?
तर या वार्डमध्ये ना सोजत जातीचे शेळ्या आहेत, साधारण 28 बाय 28चा एक वार्ड आहे, त्याच्यामध्ये तुम्ही साधारण एक 40-45 शेळ्या राहू शकतात आपल्या. पण आता सध्या 22 ते 20 शेळ्या आहे याच्यामध्ये.
तर त्यांच्यासाठी आपण रोज सकाळी झाडून घेतलं जातं शेळ्यांखाली आणि बाहेर जो आहे त्यांना ओपन पेस खेळण्यासाठी. आता हिवाळ्याचे दिवस आहे, फार काही वेळेस आहे ना शेळ्या उन्हातच असतात. आता फिरून आल्यामुळं ते चरून आल्यामुळे जरा बसलेत मध्ये.
म्हणजे संपूर्ण अर्ध बंदिस्त पद्धतीने.
अर्ध बंदिस्त. ज्यावेळेस आजूबाजूचे शेतातले म्हणजे मोकळं होतात ना शेत, त्यावेळेस सोडले जातात. इतर वेळी मग बंदिस्तच असतात पूर्ण. इथं बिटल जातीचे शेळ्या आहेत आपल्याकडे. तर आता बिटल माझ्याकडे 40-50 होत्या. जसे जसं गिऱ्हाईक येईल तसं तसं विक्री त्यांची चालू असते आपल्यावाली.
चालू.
वर्षभर विक्री करतो. एकदा माल आणला आपण पंजाब हरियाणावरून, तो माल आणून सेट करायचा आणि जसे जसे शेतकरी असतील तसं तसं ते घेऊन जातात त्यांचं माल.
सर, आता तुम्ही यांची विक्री किलोनी करतात की नगाप्रमाणे?
किलोवरच असते प्रत्येकाची विक्री. हा, आता सोजत आपण क्वालिटी बघून 500-550 रुपयापर्यंत देतो आणि बिटल जे आहे ती 600 650, काही नागावर पण देतो असं.
साधारणतः काय किलो रेट आहे?
बोरचे 800 1000 1200 क्वालिटी बघून.
सर, मग सुरुवातीला काही विक्री करताना तुम्हाला अडचण आली का?
नाही, सुरुवातीला कसं आहे, कुठल्या व्यवसायात नवीन असताना तुमचं ओळख होतो वर मार्केटमध्ये नाव होतो, थोड्याशा अडचणी येतातच. थोडं मार्केटिंगवर जर शेतकऱ्यांनी प्रॉपर लक्ष दिलं तर जास्त अडचण यायचं काही काम नाही.
साधारणतः तुम्ही आता पिल्ल विक्री करतात की मोठ्या शेळ्यांनी?
नाही, पिल्ल म्हणजे कमीत कमी 20 किलोचं झाल्यानंतरच विक्री करतो. म्हणजे काय होतं की एक शेळी समजा 5 महिने तिचा गाभण काळे, ती जणल्यानंतर 3 महिने ती बकरू जोपासणार आहे. म्हणजे एक शेळी आपल्याला कमीत कमी 9-10 महिने तिचा मेंटेनन्स करायचा आहे आणि नंतर तिचे पिल्ल विकायचे.
हा
तर समजा ते तेवढं सगळं मेंटेनन्स मिळून आणि आपल्याला पिल्लामधून किती प्रॉफिट कमवायचं ते आपण ठरवायचंय.
हा.
कारण तो सगळा हिशोब काढला तर महिन्याला एक शेळी 800-900 रुपये खर्च करते, होतोच तिच्यावर खर्च. तुमचा लेबर, चारा, खाद्य, खुराक या सगळ्या गोष्टी जर मिळवल्या तर तेवढा खर्च होतो.
सोजत शेळीचं आणि बिटल शेळीचं पिल्ल देण्याचं प्रमाण कसं आहे?
सोजत आणि बिटल फार काही अंतर नाही, पण बिटलचं जे आहे वेट गेन जास्त आहे सोजतपेक्षा. सोजत कसे दिसायला व्हाईट आणि एक चमकदार जाते समजा ती बकरीसाठी तिचा चांगला सेल होतो बोकड्यांचा.
हा
आणि बिटल जे आहे, बिटलमध्ये बिटलची पण क्वालिटी चांगलीच आहे, परंतु बिटल वेट गेनला जास्त आहे सोजतपेक्षा.
हा, त्याच्यात
त्यामुळं मग त्याच्यातून प्रॉफिट रेशो जास्त मिळतो.
तर सध्या आहे ना कोणत्या जातीत ज्यादा विक्री होती?
आणि आता सध्या तर बिटलचा जास्त क्रेज चालू आहे. बिटल आहे, बोर आहे, सोजत पण आहे त्या खालोखाल.
तुम्ही याचं कुठं प्रशिक्षण वगैरे घेतलं होतं का?
हा, पायरन्सला घेतलं होतं मी 2014 13-14ला. आता पायरन्सचेच लोक माझ्याकडे येतात नाही का, ते व्हिजिट फील्ड व्हिजिट असतात ना त्यांचे ट्रेनिंग प्रोग्राम चालू असतात, ते फील्ड व्हिजिटला आणतात तिथे शेतकऱ्यांना.
हा.
त्याच्यातून पण आपल्याला नवीन शेतकऱ्यांची ओळख, आपली मार्केटिंगचे आणि आणखीन आपल्याला काय ग्राहक भेटतात.
कसं आहे सर, आज ज्या शेतकरी बांधवांना हे व्यवसाय उतरायचे तर मग त्यांनी किती शाळांपासून सुरुवात केली पाहिजे साधारणपणे?
कमीत कमी 10 शेळ्यांपासून तरी केली पाहिजे. 10 शेळ्या आणि एक बोकड किंवा 10 पाठी एक बोकड असं. त्यातून तुम्हाला कमसे कम एक वर्ष 1.5 वर्ष तर काही उत्पन्न दिसणार नाही, 1.5 वर्ष तरी. पण 1.5 वर्षानंतर तुम्हाला जाणवल का बुवा आता याच्यातून काहीतरी मिळायला लागलं आपल्याला असं.
सुरुवातीला पाठी घेतल्या पाहिजे ते मोठ्या शाळांनी?
आता आपण घेण्याची आपली किती गुंतवणूक करण्याची कॅपॅसिटी त्याच्यावर डिपेंड आहे.
समजा तुम्ही 4-5 लाख रुपये गुंतवणार असाल तर तुम्ही बोरकडे जाऊ शकता, किंवा 2-3 लाख रुपये गुंतवणार असाल तुम्ही बिटलकडे जाऊ शकता, 1-1.5 लाख गुंतवणार असाल तर तुम्ही सोजतकडे जाऊ शकता. असं 10+1 साठी आपली गुंतवणूक किती करतोय आपण त्याच्यावर आपलं उत्पन्न ठरणार आहे थोड्या दिवसांनी. हे जे वार्ड आहे हा बोर जातीच्या शेळ्यांचा वार्ड आहे. याच्यामध्ये 1-2 आहेत कमी टक्केवारीच्या मिक्स झालेले आहेत. आणि पलीकडे जो आहे तो आजारी शेळ्यांचा वार्ड आहे, त्याच्यामध्ये मोडलेले किंवा काही सर्दी ताप असणारे शेळ्या आहेत ज्या साईडला ठेवले जातात की ज्याच्यामुळे दुसऱ्या शेळ्यांना त्यांचं इन्फेक्शन होऊ नये यासाठी. हे जे आपले शेळ्यांचे वार्ड आहेत मधले, तर त्या प्रत्येक वार्डला आपण ओपन स्पेस ठेवलेला आहे बाहेर. की जे शेळ्यांचा आपण प्ले ग्राउंड म्हणू शकतो त्याला, की शेळ्या तिथं बकऱ्या शेळ्या येऊन दिवसभर म्हणजे जे उन्हामध्ये ज्याला उन्हाची गरज आहे तो उन्हात येऊन बसतं, ज्याला सावलीची गरज ते आतमध्ये जाऊन बसतं. बहुतेक हिवाळ्याच्या दिवसामध्ये शेळ्यांना हे खूप गरजेचं आहे का ते उन्हामध्ये आल्या पाहिजे. पावसाळ्यात पण काय होतं की आतमध्ये जास्त अमोनियमचं प्रमाण वाढतं, त्यासाठी शेळ्या ओपन स्पेसमध्ये आला की त्यांच्यासाठी सर्दी किंवा मग जे फुफ्फुसाचे आजार आहे यासाठी ते खूप फायदेशीर. शेळी पालन तुम्ही करायचं म्हणजे असा उद्देश आहे त्याच्या मागचा की तुमचं कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही शेळी पालन केलं पाहिजे. आता बरेचसे लोक काय करतात की शेडमध्येच खूप खर्च करून बसतात आणि ऍक्च्युअल माल घ्यायला पैसे राहत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचं काय होतं, युट्यूबचे व्हिडिओ किंवा मग इतर ठिकाणी जाऊन पाहणं, तो जो एक फुगा तयार झालेला असतो ऍक्च्युअल ते त्या क्षेत्रामध्ये उतरलं का त्यांचा खर्च हे शेडमध्ये खूप करतात किंवा मग जे आजूबाजूचा परिसर येतो त्याच्याकडे खूप खर्च करून बसतात. आपण ऍक्च्युअल चारा सगळ्यात महत्वाचं शेळ्यांसाठी आपल्याला महत्वाचा चारा आहे, त्या चाऱ्याची लागवड आपण आधी करणं गरजेचं आहे. चाऱ्यामध्ये कमीत कमी 2-3 टाईपचा चारा तुमच्याकडे अवेलेबल पाहिजे घरचा. तुमच्या वाळलेल्या चाऱ्यामध्ये 2 टाईपचे भुसे पाहिजे. त्यासाठी काय होतं की ज्यावेळेस आपण विकत चारा घेऊन शेळी पालन करतो त्यावेळेस आपला पूर्ण नफा त्या चाऱ्यामध्ये निघून जातो. आपला घरचा चारा ज्यावेळी असेल त्यावेळी आपण शेळी पालनातून 100% यशस्वीरित्या पैसे कमवू शकतो. जे नवीन शेतकरी शेळी पालन व्यवसाय करू इच्छितात त्या शेतकऱ्यांसाठी नक्की सांगेल की जे फार्म तुम्ही बघायला जात आहेत, समजा ते चालू रन फार्म आहेत जे 100 शेळ्यांचे 500 शेळ्यांचे, हे तर तुम्ही नक्कीच बघा. परंतु तुम्ही 5, 50, 10, 20 शेळ्यांचे जे फार्म आहे हे पण बघा. बरेचसे शेतकरी 10 शेळ्यांपासून 500 शेळ्यांपर्यंत गेलेले आहेत. अशा शेतकऱ्यांची तुम्ही जरूर गाठ घ्या. आणि जे फार्म बंद पडलेले आहेत तर ते का बंद पडले त्या शेतकऱ्याला जाऊन भेटा, नेमकं त्यांच्या काय चुके झाल्या किंवा मग ते तुम्हाला सांगतील बा त्यांचा अनुभव, की त्यांच्या अनुभवामधून तुम्हाला काहीतरी शिकायला भेटेल. हे असं प्रत्येक शेतकऱ्यांनी फार्म चालू करायच्या अगोदर अवश्य अशा शेतकऱ्यांनी भेटलं पाहिजे.
आता तुमचं खर्च वजा आता वार्षिक उलाढाल किती?
आता माझं शेळी पालनामधून मी काय करतो की आता आपण शेळ्या आणायच्या आणि विकायच्या, म्हणजे ट्रेडिंगचा भाग झाला तो एक. तर ट्रेडिंगमध्ये असं होतं की तुम्ही दरवर्षी किती शेळ्या आणता आणि किती विकता त्यातून तुमचा प्रॉफिट ठरला जातो. आता दरवर्षी आमच्या 200-300 शेळ्या विकतात, कधी कधी आम्ही 500 विकतो, कधी कधी 800 विकतो, तर त्याच्यानुसार आमचा रेशो ठरलेला असतो.
तर आम्ही 100 शेळ्या विकल्या तर आम्हाला ट्रान्सपोर्टेशन भानगडी धरून 1 लाख 2 लाखाचा फायदा होतो. आणि ज्या माझ्या घरच्या फार्म मधल्या शेळ्या आहेत, ज्या 50 शेळ्या आहेत, त्याच्यामधून मला 5-7 लाखाचा इन्कम दर वर्षाला होतो.
साधारणतः एक शेळी किती उत्पन्न देते?
एक शेळीचं असं आहे की 1.5 वर्षाला तुमचे 2 वेता होतात. तर ते 2 वेतामध्ये साधारण आपण एका शेळीला 4 बकरं धरले, ते एक मॉर्टिलिटी मध्ये धरू आपण किंवा इतर काही गोष्टीमध्ये 3 बकरं भेटले आपल्याला त्याच्यापासून. तर 3 बकरापासून आपल्याला 1.5 वर्षामध्ये फार तर फार एका बकरामागे 5-6 हजार रुपये प्रॉफिट राहू शकतो.
खर्च होतो.
हा खर्च होता जातो असं. म्हणजे एक शेळीचं उत्पन्न तुम्हाला 1.5 वर्षामध्ये 15 ते 20 हजार रुपये मिळू शकतो.
सर, अतिशय छान माहिती दिली, त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो.
हो, धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईकही करा. चला भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत जय जवान जय किसान.